जयसिंगपूर नगर परिषदेतील उपनगराध्यक्षपद कोणाकडे? निकालापूर्वी सुरू राजकीय हालचाली. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. जयसिंगपूर नगर परिषद पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ही सव्वीस नगरसेवक व लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी दोन डिसेंबर रोजी शांततेत पार पडली. या निवडणुकीत राजर्षी शाहू आघाडी, शिरो विकास आघाडी आणि जनसंघर्ष आघाडी यांच्यात लढत पाहायला मिळाली. एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निकाल लागला असला तरी या निकालाच्या पार्श्वभूमीवर उपनगराध्यक्षपद कोणाकडे जाणार याबाबत चर्चांना उधाण आले आहे. निकालानंतर कोणत्या आघाडीचे बहुमत ठरेल आणि नगराध्यक्षपद कोणाच्या खात्यात जाणार यावर उपनगराध्यक्षपदाचा ताबा अवलंबून असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. बहुतांश वेळा नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष पदावर महापौर, उपमहापौरसारखी शक्ती संतुलनाची समीकरणे कार्यरत राहतात. त्यामुळे कोणता गट संख्याबळ आणि राजकीय मैत्रीच्या जोरावर दुसरे महत्त्वाचे पद हस्तगत करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. उपनगराध्यक्ष निवड विशेष सभेत मतदानाद्वारे होणार असल्याने सर्व आघाड्यांनी आत्तापासूनच संभाव्य नगरसेवकाशी संवाद, संपर्क व राजकीय समन्वय वाढवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. विशेषतः बहुमतावर अवलंबून नसलेले किंगमेकर नगरसेवक कोणत्या बाजूला झुकतील यावर संपूर्ण समीकरण ठरणार असल्याचे निरीक्षकांचे म्हणणे आहे. निवडणुकीच्या निकालात कोणती आघाडी आघाडीवर राहते, कोणते स्वतंत्र नगरसेवक निर्णायक भूमिका बजावतात आणि त्यानंतर उपनगराध्यक्षपदासाठी कोणती नावे पुढे येतात याकडे आता जयसिंगपूरचा राजकीय कळस लागला आहे. एकवीस डिसेंबरच्या निकालानंतर उपनगराध्यक्षपदासाठी सुरू होणाऱ्या हालचाली जयसिंगपूरमध्ये नव्या सत्तेची रूपरेषा ठरवणार आहेत. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला मात्र विसरू नका.